अवांतर करत नका जाऊ.
घ्या घ्या घ्या, लवकर लवकर घ्या. इंडिव्हिज्युअल सत्कार.
आता ताब्यामध्ये आबाजी काळे यांचं आगमन झालं आहे. त्यांचं शब्द सुमनाने खूप खूप स्वागत. नंतर साहेबांना मी विनंती करतो की आबाजी काळे यांचा सत्कार करावा.
चा फरक आहे, पुढे 360चा फरक आहे. अशा पद्धतीने हायेस्ट लीड आपण दिली. त्यामध्ये राजेंद्र राठोड साहेब, काळे प्रभाकररावजी दयाळराव, निकम संजयजी काशीनाथ, बोरसे सुभाष आबाराव, व्याग मुरलीधर चिंतामण, लहाने भगवान कौतिक. तर मतदानामध्ये कन्वर्ट होईल आणि मतदानामध्ये कन्वर्ट झाला का मरेपर्यंत ते संबंध तुटत नाही. पिढीना पिढी गेली. मी आता 3 पिढ्या पाहू लागलो. वयाच्या 15व्या वर्षापासून युवक काँग्रेसमध्ये काम करताना त्यावेळची परिस्थिती, आज त्याला 47 वर्ष झाले. सातत्याने मी लोकांच्या सोबत आहे, सातत्याने, बिलकुल कधीही मी कोणत्या पदावर गेलो, कॅबिनेट मंत्री 3दा झालो, राज्यमंत्री 3दा झालो. सिंग तायडे भारत बाबूराव आणि तेली मोतीराम नारायण हे आपले 13 संचालक सिंहाचा वाटा आहे. यामध्ये विशेष पाहिलं तर आपला फरदापूरचा एक मताने एक माणूस पडला, 2 मताने एक सोयगावचे गवंडे पडले. निवडणुका होतात आणि ज्या ठिकाणी गटवाईज निवडणुका नाही आहे, तालुका प्रमुख दिलीपजी मचे, मोतीरामजी पाटील वराडे, मारुती पाटील वराडे, आमच्या सिल्लोडचे तालुका प्रमुख दारासिंगजी चव्हाण, सतीजी ताटे, शिवप्पा चोपडे, स्वप्नील पाटील, अतुल बोरसे, सुभाष वाडकर, सुरेश ताई तायडे, सुरेखाताई तायडे, ध्रुपदाताई सोनवणे.